बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक किशोर शांताबाई काळे लिखित कोल्हाट्याचं पोर, प्रकरण 12वे. नानांचं मधून मधून येऊन मारणं चालूच होतं. मला राग सहन होत नव्हता. मी आईला म्हणालो, आमचा गळा दाबून मारून टाक, मग तुला काय करायचं ते कर. तुझ्या पाठीमाग आम्हाला कोण सांभाळणार? आम्ही रस्त्यावर भीक मागू, नाहीतर डाकू बनू. आता मी ऐकणार नाही, त्यांना आता मारूनच टाकतो. असं म्हणून दगड घेऊन मी पळू लागलो. इतक्यात आईनं मला पकडलं. रडून म्हणू लागली, अरे किशोर, असं करू नकोस. मला मला मारून टाक, पण त्यांना मारू नकोस. एवढा छळ करून सुद्धा ती नानांची बाजू घेत होती. ती म्हणाली, मी मोलमजुरी करीन, पण तुम्हाला शिकवून दाखवीन. त्यांच्या घरासमोर झोपडी बांधून राहीन, पण तुम्हाला शिकवीन, मोठं करीन. दुसऱ्या दिवशी नाना परत गावाला गेले. शालांची जलसा पार्टी सोनपेठहून निघून गेली. 8 दिवस झाले, नाना आले नाहीत. जया काळजीनं खूप वाळली होती. ती आईशी खूप भांडली. आई काहीच उत्तर देत नव्हती. म्हणून जयानं मग तिच्या आईला, सुशीला मावशीला पत्र पाठवलं. सुशीला मावशी आली. घरात स्वयंपाक करायला काहीच नव्हतं. स्टोव्हमध्ये राखेल नव्हतं. तांदूळ आणण्यासाठी मावशीनं पैसे दिले. मी तांदूळ आणलं. चुलीवर खिचडी शिजवायला टाकली. घरात लाकडं नव्हती. मी चिपाड घालून जाळ लावत होतो. धूर माझ्या डोळ्यांत जात होता. डोळ्यातून पाणी येत होतं. आई रडतच बसली होती. तिला दुसरं काही सुचत नव्हतं. सुशीला मावशी चुलीजवळ आली. तिनं जाळ लावला. म्हणू लागली, माझ्यासारखी असती तर जीवच दिला असता. काय हे कुत्र्यासारखं जगणं? नाना आले. त्यांनी मला साबुदाणा आणायला सांगितला. मी साबुदाणा आणला. नाना मला म्हणाले, खलबत्त्यात कुटून बारीक कर. मी तो खलबत्त्यात कुटून बारीक करीत होतो, पण कच्चा साबुदाणा कसा कुटणार? मावशी मला कुटताना बघत होती. ती म्हणाली, काय रे किशोर, तुझी देव किती परीक्षा घेतोय. इथं पण तुला कुत्र्यासारखं जगावं लागतंय.
सुशीला मावशीनं जयाला नेरल्याला नेलं, कारण येथं तिचा खूप छळ झाला होता. आईनं ही गोष्ट गावातल्या प्रतिष्ठित लोकांच्या कानावर घातली होती, पण कुणीच मदत करायला तयार नव्हतं. म्हणून आम्ही खासदार रामराव लोणीकर यांच्याकडे परभणीला गेलो. रामराव लोणीकरांनी आई शेलूला पार्टीत असताना तिला बहीण मानली होती. नेरल्याजवळच परित नावाचं गाव आहे. तिथल्या नागिन मावशी शेलूला नाचत असताना रामराव लोणीकरांनी नागिन मावशीला ठेवलं होतं. नागिन मावशीचं त्यावेळचं वय 16 वर्षांचं होतं. म्हणजे 2 महिने झाले नव्हते नाचायला सुरुवात करून. पण नाच गाणं बंद करून खासदार रामराव लोणीकर यांच्याबरोबर ती संसार करू लागली. आता त्यांना 3 मुलं, किशोर, राजू, मोहन आणि एक मुलगी आहे. नागिन मावशीची आणि आईची चांगली ओळख होती. त्यांना सर्व सांगितलं. परभणीवरून आम्ही घरी आलो. तो दीपकचा चेहरा कोमेजला होता. तो गप्प होता. नाना गावाला गेले होते. आईनं दीपकला आंघोळ घालण्यासाठी म्हणून त्याचे कपडे काढले तर अंगावर कातडी निघाली होती. हिरवी पिवळी झाली होती. रक्त साकाळलं होतं. सगळ्या शेजारच्या बाया आल्या व आईला सांगू लागल्या, भया काय जनावरासारखं मारलं या लेकराला. हे पोरग गडा गडा लोळायचं, बाहेर आल्यावर बी मारलं, जनावरासारखं मारलं ग, पण कुणी बी सोडवलं नाही. दीपकनं आईला काही सांगितलं नव्हतं. तो नुसता रडत होता. आम्ही सर्वच या प्रकारानं रडू लागलो. नाना गावावरून आले होते. आई काहीच बोलली नाही, कारण त्या दिवशी सोमवार होता. आईचं व्रत होतं. ती दर सोमवारी नानांचे पाय एका ताटात ठेवून गंगेच्या पाण्यानं धुत होती. मग पायाला हळद कुंकू लावून परत पाय धुत होती व पाय धुतलेलं पाणी पित होती. त्या दिवशी आईचा उपवास होता. व्रत असल्यामुळं आई नानांना काहीच बोलली नाही. नाना पलंगावर बसले होते. आईनं ताट आणि गंगेच्या पाण्यानं भरला तांब्या नानांच्या समोर आणून ठेवला. नानांनी लात मारली. परत आईचं व नानांचं भांडण सुरू झालं. नंतर नाना तिकडच्या घरी बैठकीत झोपण्यासाठी म्हणून निघून गेले. नाना झोपले. उन्हाळ्याचे दिवस होते. आई इकडं देवाचा धावा करीत होती, ओरडत होती. देवाला म्हणत होती, आता मी काय करू? एकदम नाना धावत आले. ते खूप घाबरले होते. ते म्हणाले, मी झोपलो तिथं लाल साप फणा काढून बसला आहे. 2-4 वेळा त्यानं कागदावर फणा मारला.
आई बैठकीत गेली. तिनं नागाचं दर्शन घेतलं. त्यानं फणा खाली केला. तितक्यात नारायण मामाने नाग पकडणाऱ्याला बोलावून आणलं होतं. त्यानं नाग पकडला व तो घेऊन गेला. तेव्हापासून नानाने आईला कधीच मारलं नाही. आजूबाजूच्या लोकांना ही गोष्ट ऐकून कमाल वाटत होती. ज्याने नागाला बघितलं ते तर कमालच करत होते. तेव्हापासून नानाने जलसा पार्टीत जाण्याचं सोडून दिलं. त्यांना कर्ज झालं होतं, कारण त्यांना पत्ते खेळण्याचा नाद होता. आईला नाना म्हणाले, इकडचं शेत विकतो व दुसरं घेऊन देतो. शेत विकलं, पैसे कपाटातच होतं. नगरपालिकेच्या निवडणुका आल्या होत्या. नाना नगरपालिकेचे मेंबर होते, पण त्यांनी काहीच काम केलं नव्हतं, म्हणून मतदार नाराज होते. आई आणि मी प्रचार करीत होतो. रात्री मी भिंतीवर घोषणा रंगवत होतो. नानांच्या घरचे आणि भावकीचे कुणीही प्रचारासाठी येत नव्हते. मी आणि आई रात्रंदिवस प्रचार करीत होतो. वडिलांना पाडण्यासाठी माजी आमदार उत्तमराव विटेकर, शिवाजी महाजन व अनेक मोठमोठे लीडर नानांच्या वॉर्डमध्ये फिरत होते. मतदारांच्या हातात ज्वारी देऊन शपथ घेत होते. शिवाजी महाजनांचं व्यक्तिमत्व फार चांगलं. त्यांना सोनपेठचा मतदारसंघ खूप मानत असे. नाना एकदाही वॉर्डमध्ये फिरले नाहीत, कारण त्यांना माहीत होतं की ते पडणार आहेत. मतदान झालं, मतमोजणी सुरू झाली. आई देवाजवळ प्रार्थना करत होती. मतमोजणी झाली. नानांचे विरोधक विश्वनाथ बनसोडे, भाजपाचे उमेदवार व इंदिरा काँग्रेसचे नाना यांना सारखी मतं पडली. 10 पैशांचं नाणं घेऊन छापकाट्यावर कोण जिंकणार ते ठरवणार होते. नाना जिंकले. पळतच सर्व माणसं घरी आली. नानाने आईला फुलांचा हार घातला व म्हणाले, तुझ्यामुळेच मी ही निवडणूक जिंकलो. तुझ्या शक्तीनं माझी इज्जत राखली गेली. नाना खूपच खुश होते. कपाटातले पैसे संपत होते. आईला काळजी वाटत होती. काय करावं? आई नानांना व्याकुळ होऊन सांगत होती, तुम्ही शेती घ्या, मला देऊ नका. माझं दागिनं मोडा, पण शेती घ्या. लोकांनी म्हणू नये की या बाईच्या नादानं तुम्ही जमीन विकली. देशमुखांची जमीन विकायला काढली होती. गावातली लोकांची ही शेती घेण्यासाठी शर्यत लागली होती. आई देशमुखांच्या मावशीकडे गेली व तिनं त्यांना रडून सगळा प्रकार सांगितला. श्रीपादराव मामाने आईला बहीण मानलं व सांगितलं की तुमच्याशिवाय कुणाला जमीन देणार नाही. माझ्या नावावर 6 एकर व आईच्या नावावर 6 एकर जमीन केली. आता नानांचा आमच्यावर विश्वास बसला. इतके दिवस त्यांच्या मनात संशय होता, आम्ही निघून जाऊ असं नानांना वाटायचं. मी 9वीला होतो.
अभ्यासाला वेळच मिळत नव्हता, कारण मला पिठाच्या गिरणीवर बसावं लागे. शाळा बुडायची. मी शाळेत गेलो की आई गिरणीवर बसायची. शाळा सुटल्यावर मी पुन्हा बसायचो. गिरणी रात्री 10पर्यंत चाले. कधीकधी रात्री 12ला माणसं दळण घ्यायला यायची. नानाही पत्त्याच्या क्लबमधून रात्री 2 वाजता यायचे. यालाच म्हणतात जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. मला जागावं लागायचं. झोप खूप यायची, पण मी जागायचो. नाना म्हणायचे, किशोर फार मेहनती आहे. नाना आले की झोपेतून पटकन उठून दार उघडायचो, कारण दीपक हट्टी होता. घरातून दुसरं कोणी आलेलं नानांना पटत नव्हतं. आई नानांना देखील घाबरत होती आणि दीपकच्या हट्टीपणाला देखील. अडकीत त्यात सुपारी जशी सापडते तसं आईचं जीवन झालं होतं. आई विटाळशी असली की घरचा स्वयंपाक मलाच करावा लागे. तेव्हा शाळा बुडायची. दीपकसाठी रोज खाऊ लागे. आंबा, खारीक, पेरू अशी फळं मी विकत आणे. नानाला न कळता आणावी लागायचं, नाहीतर ते मारहाण करायचे. पण मला मात्र खायची परवानगी नव्हती. दीपकनं खाऊन उरलं तर मला खायला मिळे. आई मला चोरून खायला द्यायची. दीपक मला फळं देऊ देत नव्हता. मी म्हणायचो, मी आत्ताच जेवण केलंय, मला नको. एके दिवशी मी सफरचंद घेऊन येत होतो. मला सफरचंद खाण्याचा मोह झाला. मी सफरचंद खाणार इतक्यात रस्त्यात दीपक दिसला. मी सफरचंद न खाताच पिशवीत ठेवलं. दीपकनं ही गोष्ट आईला सांगितली. आईनं मला खूप मारलं, कारण रस्त्यात खाणं आईला आवडत नव्हतं. दीपकनं सफरचंद खाऊन उरवलं होतं. आईनं उरलेलं सफरचंद मला खायला दिलं. मी नको म्हणालो, कारण आई दीपकचाच हट्ट पुरवीत असे. तशी ती खवळली, खातोस की घालू डोळ्यात चटणी? मी ते उष्ट सफरचंद खाऊ लागलो, तोच दारावर थाप पडली. नाना आले होते. आईनं मला सफरचंद भरभर खाऊन संपवायला सांगितलं, पण सफरचंद संपलं नाही. ते मी तोंडात कोंबलं. डोळ्यात पाणी आलं. नाना आत आले. मला खोकला आला. सफरचंद तोंडात असल्यामुळे माझा दम घुटत होता. नानाने बघितलं, माझे हात पाय थरथर कापू लागले. नानाने मला सफरचंद खाताना पाहिलं. त्याने आईबरोबर भांडण काढलं. तुम्ही गिरणीच्या पैशाचं वाटोळ करीत असाल, हिशोब नाही. रोज काय काय खाता कुणास ठाऊक. नानांनी मला बोलावलं. त्यांनी हिशोब विचारण्यास सुरुवात केली. मी हिशोब लिहिला नव्हता. त्यांनी सारं घर डोक्यावर घेतलं. तुम्ही जातीवर जाणार, तुम्ही चोरच निघणार, तुम्ही कधी सुधारणार नाही.
त्याने हंटरनं मला मारायला सुरुवात केली. माझ्या डोक्यावर फोड आले. माझं डोकं फुटलं. मी मार खात होतो. नाना ओरडत होते. आजूबाजूची माणसं घराभोवती जमा झाली. अहो मुलगा मरून जाईल, कुणीतरी सोडवा, अशी माणसं बोलत होती. पण कोणीच मध्ये पडत नव्हतं. नानांनी स्टोव पेटवला, सळई तापवली आणि मग पैसे कोठं लपवून ठेवलं ते सांग, सांग, नाही तर डाग देईन, असं नाना म्हणत होते. मी खूप रडत होतो. दीपकनं चड्डी ओली केली. आई मात्र देवाजवळ जाऊन डोळे बंद करून बसली होती. त्या दिवशी आम्ही कुणीच जेवलो नाही. एकदाची माझी परीक्षा झाली आणि आईला न कळता मी नेरल्याला पळून जाण्याचं ठरवलं. त्या दिवशी गिरणीत दळणाचं खूप पैसं जमलं होतं. मी ते घेतलं. आईचं मंगळसूत्री चोरलं आणि मग घर सोडलं. स्टँडवर आलो. नाना आठवले. ते आईला मारतील म्हणून परत घरी गेलो. मंगळसूत्र होतं तिथंच ठेवलं. आईला शेवटचं पाहून घेतलं आणि मग घर सोडलं. मी नेरल्याला आलो. रंबा मावशी बार्शीला निघाली होती. ती बार्शीला जलसा पार्टीत नाचत होती. तिच्याबरोबर बार्शीला आलो. बार्शीला रसिक थिएटरमध्ये रंबा मावशी नाचकाम करायची. पार्टीतल्या सर्वांच्या ओळखी झाल्या. कोणीही मला कसलंही काम सांगत असे आणि मी ते करीत असे. गाणं रात्रभर चालायचं. जमलेली माणसं 1-2 रुपये द्यायची. कुणासाठी दारूच्या बाटल्या तर कुणासाठी सिगारेट आणायचो. झोप व्हायची नाही. कुणी मालिश करायला सांगत तर कुणी अंग दाबायला सांगत. नाचणाऱ्या बायकांचंही काम ऐकावं लागे. कुणाला गजरा, पिना, पावडर आणून द्यायचो तर कुणाच्या वेण्याही घालायला लागत. कुणी ब्लाऊजची बटणंही लावायला सांगत. रसिक थिएटराजवळ बाब्या नावाचा एक मुलगा होता. त्याची माझी ओळख होती. तो नेहमी मला मुंबईला चल म्हणायचा, पण तोही मुंबईला गेला नाही. उलट इथंच विचित्र उद्योगाला लागला. पुन्हा त्याची माझी मैत्री जमली. मी माझं दुःख त्याच्याकडे सांगत असे. त्यानं मला एकदा त्याच्याबरोबर नेलं. तो कुंटणखान्याजवळ काम करायचा. फिरणाऱ्या गिरायकांना पटवून वेश्येकडे घेऊन जायचं. मोबदला म्हणून कमिशन मिळायचं. बाब्यानं कुंटणखान्यात नेलं, काम समजावून सांगितलं. गल्लीत माणसं आली की मी त्यांच्याजवळ जायचो, गोड बोलायचो, म्हणायचो, साहेब पोरगी लई चांगली आहे, एकदा चाकून बघा, मग रोज याल, 16 वर्षाची आहे. बायका मेकअप करून बसल्या असायच्या. माणसं आली की पुढं व्हायच्या. गिराईक यायचं, पसंत पडेल तिला खोलीत घेऊन जायचे.
गिराईक झोपण्या अगोदर मी गादी साफ करायचो. कधी कधी गादी खूप खराब होत असे. हमीदा नावाची पोरगी धंदा करीत होती. ती माझी चेष्टाच करायची. माझ्या गालाचा चिमटा घ्यायची. तू चिकना है असं म्हणायची. इधर क्यों आया, यहाँ से निकल जा म्हणून सांगायची. मी माझी कहाणी तिला सांगायचो. मी धंदा करून तुला शिकवीन, आपण पळून जाऊ असं तिनं मला सांगितलं. आम्ही दोघांनी पळून जायचं ठरवलं, पण बातमी फुटली. कुंटणखान्याच्या मालकानं मला व हमीदाला खूप मारलं. हमीदा रडत होती. ती म्हणत होती, मालिक मैं कहीं नहीं जाऊंगी, मेरी गलती है ये, मैंने ही किशोर को बोला था, उसे उसे मत मारो. कुंटणखान्याच्या मालकानं मला खूप मारलं, दम दिला आणि हाकलून काढलं. मी मग नेरल्याची बस पकडली. दीपक पण नानांच्या त्रासाला कंटाळून नेरल्याला आला होता. मी आणि दीपक नेरल्यात काम करू लागलो. काही दिवसांनंतर आईचं पत्र आलं. आई आजारी होती. तिनं आम्हाला ताबडतोब या, तुमची सारखी आठवण येत आहे असं लिहिलं होतं. मी व दीपक पास झाल्याचंही कळवलं होतं. आता माझं 10वीचं वर्ष होतं. मला आईची खूप आठवण येत होती. ती आजारी आहे, तिला जेवायला कोण देत असेल, तिची सेवा कोण करीत असेल, तिला दवाखान्यात दाखवलं असेल का, या विचारानं मी वेडा होई. मी माझं दुःख रामा नावाच्या मित्राला सांगितलं. त्यानं मला सोनपेठला जायला सांगितलं. वेड्या, सोनपेठला जा, 10वी पास हो, D.Ed कर, मास्तर होशील. नेरल्याला राहून मामाची जनावरं शेतं का सांभाळतोस? मी सोनपेठला जाण्याचं ठरवलं होतं, परंतु दुसऱ्या दिवशी आम्हाला घेऊन जायला नाना आले. मला नानांची भीती वाटत होती. आईकडे जायला मिळणार याचा आनंदही होत होता. नाना आल्यामुळं कोल्हाटी समाजाचे सर्व लोक आमच्या घरी जमा झाले. स्त्रिया देखील आल्या होत्या. सर्वजण नानांना रागावत होते. नाना म्हणाले, मला जास्त बोलू नका, पोरांना पाठवणार की नाही ते सांगा, त्यांची आई मरायला टेकली आहे. मध्येच कोणीतरी म्हणालं, मिली तर कुत्र्यापुढे टाका. मी दचकलोच. इतक्यात आमच्या जातीच्या पंचानं सर्वांना शांत केलं आणि म्हणाले, सावकार, पोरांना विचारा, पोरांना विचारा, ते येतो म्हणाले तर घेऊन जा. पोरांना जिवंत ठेवा नाहीतर मारून टाका, पण त्यांना विचारा.
नानाने दीपकला विचारलं. दीपकनं सर्वांदेखत नकार दिला. म्हणाला, मी येत नाही, मी तुमच्या जातीचा नाही, माझा विटाळ होईल तुम्हाला. दीपकचं उत्तर ऐकून सर्वजण हसले. नाना चिडले होते. नानांनी मला विचारलं. मी पटकन उठलो आणि नानांकडे गेलो. सर्वजण माझ्याकडे डोळे फाडून बघत होते आणि म्हणू लागले, हा छोरा आहे कजेने भल्या चल की उठ्या, कितना डरताय छोरा. कोणी म्हणत होतं, लय हुशार आहे किसन्या, उसको मालूम है नेरले में रईसन का होने वाला है, कुत्ते की मौती वाणी मारने का, सोनपेठ को जाईसन एक तरी मरी जाने का, नाही तर निका शिक्षण मुक माकू सुख देने का. नानाने माझा उजवा हात पकडला. त्यांनी मला बाहेर काढलं आणि माझ्या हाताला पकडून झप झप चालत गेले. ओट्यावरून खाली उतरताना मी पडलो. नाना भीतीनं घाबरून तसेच मला खेचत चालले होते. तितक्यात माझ्या चुलत मामीनं मला पडलेला बघितला आणि मोठ्यानं ओरडली, मर्या ए छोरा नाटो काहीतरी, पोरगा मेला, पळा कुणीतरी. कोल्हाट्याची सर्व माणसं तयार. कुणी काट्या घेतल्या, कुणी कुऱ्हाडी, तर कुणाच्या हातात दगड. मी आणि नाना पळत होतो आणि आमच्या पाठीमागे 30-40 कोल्हाटी पुरुष आणि 20-25 स्त्रिया आरडाओरडा करीत पळत होते. गावात पिशाळलेल्या कुत्र्याला मारण्याकरता पळतात तसं सर्व स्त्रियांचा रडण्याचा आणि मोठमोठ्यानं ओरडण्याचा आवाज येत होता. गावातील सर्व लोक देखील आवाज ऐकून नानांच्या आणि माझ्या मागं पळत होते. मला जास्त पळणं होत नव्हतं. पाठीमागनं दगडांचा वर्षाव होत होता. आम्हाला दगड लागत, माझ्या डोक्यात दगड लागला आणि नानांच्या पाठीवर. एकामागं एक दगड आमच्या अंगावर पडू लागले. समोर खड्डा आला. नानाने माझ्या हाताला पकडून खड्ड्यावरून पलीकडे उडी मारली, पण माराच्या भीतीनं नानाने माझा हात सोडून दिला. मी खड्ड्यातच पडलो. खड्ड्यात सगळीकडे काटे कुपाटे होते. नाना मला सोडून पळाले आणि समोरच्या हिराजी मामाच्या घरात घुसले. दाराची कडी लावून त्यांनी आश्रय घेतला. खूप वेळ गावातली सगळी माणसं हिराजी मामाच्या घरावर दगडफेक करीत होते. हिराजी मामा हे माझे चुलत मामा. हिराजी मामानं खिडकी उघडली आणि सगळ्यांना म्हणाले, दगड मारू नका, मी बाहेर येत आहे. सगळेजण शांत झाले. हिराजी मामाने सगळ्यांना समोरच्या मोठ्या घरात नेलं आणि सांगितलं, हे बघा, तुम्ही वेड्यासारखे चाळे करू नका. आपण कृष्णा सावकाराला मारलं तर आपल्या शांताबाईचे हाल होतील. ती सोनपेठला आहे. सावकार रागाच्या भरात शांताबाईला मारून टाकतील.
सगळे शांत झाले आणि आपापल्या घरी गेले. मग मी ठाम निर्णय घेतला होता की नानांनी मला मारून टाकलं तरी चालेल, पण मी सोनपेठला जाईन, कारण आईचं काय हाल असतील याची काळजी वाटत होती. आणि मी दुसऱ्या दिवशी सोनपेठला गेलो. आई झोपूनच होती. आई झोपेतच किशोर, दीपक, किशोर असं करीत होती. आईला ताप आला होता. दीपक मात्र निर्ल्यालाच राहिला. 2-3 वर्षानंतर मीच जाऊन त्याला घेऊन आलो. मग मी 10वी पास झालो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.